वळूया पुढल्या बातमीकडे. इंजिनासोबत कमळ धावणार? Raj Thackeray आणि आशिष शेलार यांची भेट झाली. भेटीचा तपशील मात्र गुलदस्त्यात आहे. राजकीय चर्चांना मात्र जोरदार सुरुवात झाली. विधानसभा निवडणुकांमधील विजयानंतर महायुतीला आता पालिका निवडणुकांचे वेध लागलेत. विधानसभेत महाविकास आघाडीला धोबी पछाड दिल्यावर राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व निवडणुकांमध्ये दमदार कामगिरी करण्याची रणनीती महायुतीच्या नेत्यांनी आखली आहे. मुंबई आणि ठाणे महापालिकेत ठाकरे गटाची सत्ता आहे. त्यांची सत्ता मोडीत काढायची असेल तर मराठी मतांची विभागणी टाळायला हवी, यासाठी मनसेला सोबत घेण्याचे संकेत भाजपच्या नेत्यांनी दिलेत.
खरं म्हणजे तुम्ही बघा की मुळात लोकसभेमध्ये त्यांनी आम्हाला खुल्या दिलाने पाठिंबा दिला होता आणि आम्हाला फायदा देखील त्याचा झाला. विधानसभेमध्ये आमचे हे लक्षात आलं की त्यांच्यासमोर प्रश्न आहे की त्यांचा पक्ष आहे महाराष्ट्रामध्ये आणि त्यांच्या लोकांनी जर निवडणुकाच लढल्या नाहीत तर तो पक्ष चालेल कसा? आणि आमच्याकडे त्यांना देण्याकरता जागा नव्हती, आम्ही 3 पक्ष होतो. ती वस्तुस्थिती समजून त्यांनी विरोधात लढण्याचा त्या ठिकाणी निर्णय केला. इतका मोठ्या प्रवाहाच्या विरोधात ते लढले, पण त्यांना मतं चांगले मिळाले आहेत. आपण बघा, त्यांच्या अनेक उमेदवारांनी अतिशय चांगले मतं घेतलेले आहेत. सरकारसोबत त्यांना ठेवण्यात आम्हाला निश्चितपणे रस आहे, आम्हाला आनंद आहे आणि महापालिकेच्या निवडणुकीमध्ये जिथे शक्य असेल तिथे आम्हाला सोबत येता आलं तर आम्ही प्रयत्न करू.
लोकसभेला भाजपला पाठिंबा देणाऱ्या मनसेनं विधानसभेत एकला चलोरेची भूमिका घेतली. विधानसभेत मनसेला एकाही जागेवर विजय मिळवता आला नाही. मनसेच्या पराभवाची कारणमीमांसा करण्यासाठी मनसे पदाधिकाऱ्यांची बैठक मंगळवारी Raj Thackeray यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीमध्ये आगामी निवडणुकीत युती करायची का असा सूरही व्यक्त करण्यात आला. त्यावर अद्याप मनसेकडून कोणत्याही निर्णय जाहीर झालेला नाहीये, तरीही त्यांची ही चाचपणी सुरूच आहे.
पक्षामध्ये काही बदल करणं सुद्धा गरजेचं आहे. त्या दृष्टीने या सगळ्या दृष्टीने आजची बैठक होती. महानगरपालिका पक्ष पुढे नेण्यासाठी काय करणं आवश्यक आहे, काय त्याच्यासाठी तयारी करायला लागेल, या संदर्भातली चर्चा झाली. जी गोष्ट झाली ती झाली, तर याच्या पुढे पक्ष कसा न्यायला पाहिजे, पक्षाचे काय बदल करायला पाहिजे या संदर्भातली चर्चा झाली. युतीच्या संदर्भात चर्चा झाली, युती झाली पाहिजे अशा संदर्भातली सुद्धा चर्चा झाली. पण याच्या संदर्भातला जो निर्णय असेल तो सन्माननीय राजसाहेब ठाकरे घेतील.
2007 साली पक्ष स्थापनेनंतर मनसेला केवळ 2009 विधानसभेत चांगलं यश मिळालं. त्यानंतर नाशिक आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका वगळता त्यांना फारसं यशच मिळालं नाही. Raj Thackeray यांनी यापूर्वी सांगितल्याप्रमाणे आपण कोणालाही स्वतःहून डोळा मारणार नाही, अर्थात मनसे कोणासोबत युती करणार नाही. पण आता पक्षाला सावरायचं असेल तर सत्तेत राहणं अनिवार्य असल्याची चर्चा मनसेच्या आतल्या गोटात सुरू आहे. भाजपाकडून निवडणुकीसाठी हात पुढे होत असेल तर मनसेनंही हात पुढे करावा असा सूर पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलाय. आता भाजपा नेत्यांच्या भेटीमुळे भविष्यात होणाऱ्या संभाव्य युतीच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. Bureau report, Jai Maharashtra news.